छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि मुख्य प्रशासक सिडको भाग्यश्री विस्पुते यांनी दोन हजार सहा पासून प्रलंबित असलेला प्रश्न आज महानगरपालिकेमध्ये संपन्न झालेल्या एका बैठकीमध्ये मार्गी लावला आहे. एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये काही जागा महानगरपालिकेने सिडकोकडून शाळेकरिता हस्तांतरित केल्या होत्या. दोन हजार सहा मध्ये सिडको महानगरपालिकेत विलीन झाली, परंतु एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सहा पर्यंत त्या शाळेचे भाडे महानगरपालिका यांनी द्यावे असे ऑडिट अहवाल सिडको कार्यालयाला प्राप्त झाले आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडे मालमत्ता कर आणि पाणीपट्टीचा कर सिडको कार्यालयाने थांबवला होता. याबाबत सिडको कार्यालयाचे म्हणणे होते की महानगरपालिकेने तो प्रलंबित भाडे द्यावे, अन्यथा मालमत्ता करातून अथवा पाणीपट्टीतून संबंधित भाडे वरती करून घ्यावे. परंतु हा प्रश्न सहज मार्गी लावण्यासारखा होता, तरी सुद्धा हा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता. यामध्ये आयुक्त तथा प्रशासक जे श्रीकांत यांनी स्वतः लक्ष घातले. वेळोवेळी सिडको प्रशासनाच्या आणि महानगरपालिकेच्या संयुक्त बैठका यामध्ये पार पडल्या आणि अंततः असे निर्णय घेण्यात आला की दोन्ही कार्यालयाने एकमेकांना प्रलंबित असलेले देयके देऊन हा प्रश्न कायमचा मिटवावा. आज प्रशासक जे श्रीकांत आणि मुख्य प्रशासक सिडको भाग्यश्री विस्पुते यांच्या उपस्थितीत महानगरपालिका, सिडको आणि प्रशासनाच्या अभियंत्यांनी महानगरपालिका कार्यालयामध्ये एकमेकांना धनादेश देऊन हा प्रश्न कायमचा निकाली काढला आहे. यामध्ये सिडको कार्यालयाने महानगरपालिकेत साधारण एक कोटी चौवेचाळीस लाखांचा मालमत्ता करापोटी आणि पाणीपट्टीचा एकत्रित झोन नंबर पाच आणि सात अंतर्गत असलेल्या मिळकतीकरिता रक्कम दिली आणि महानगरपालिकेने अशाच पद्धतीने एक कोटी सहा लाखांचा धनादेश सिडको कार्यालयास प्रलंबित असलेल्या शालेय भाडापोटी दिलेला आहे.